नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी बायोप्राईम ॲग्रो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधून आज अ, भडकेवाडी खानापूर या ठिकाणी आलेलो आहे. तर आपलं नाव समजू शकेल?
अश्विन आनंदराव बुर्ले.
Mobile number?
एक्क्याण्णव बहात्तर त्रेपन्न झिरो नऊ सव्वीस.
अ, हा ढोबळी मिरचीचा कोणत्या व्हरायटीचा प्लॉट आहे?
इंद्रा.
इंद्राचा हा प्लॉट आहे. तर अ, किती एकरचा प्लॉट आहे?
एक एकर.
अ, आपण बायोप्राईम ॲग्री सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं कोणतं औषध वापरलेलं आहे?
वरदान आणि फॉर्टिसिया.
वरदान आणि फॉर्टिसिया हे अ, उत्पादन वापरल्यानंतर आपणाला आपल्या प्लॉटवरती काय फरक जाणवतोय?
का हो की फुटवा, तजेलदारपणा.
या प्लॉटवरती वरदान व फॉर्टिसी याचा मागच्याच आठवड्यामध्ये स्प्रे झालेला आहे. तर अ, झाल्यानंतर आपण बघू शकतोय या ठिकाणी प्लॉटचा फुटवा,
अठरा दिवस अठरा दिवस.
काळोखी. साधारणतः हा अठरा दिवसाचा हा प्लॉट आहे. अठरा दिवसाच्या मानाने हा प्लॉट आपण बघू शकतोय. इतर शेतकऱ्यांना आपणाला काय सांगायचं आहे?
चांगले आहे, त्यांची उत्पादनं वापरावीत.
उत्पादनं अत्यंत चांगले आहेत व इतर शेतकऱ्यांनीही वापरावीत असं यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही बायोप्राईम ॲग्री सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे वरदान व फॉर्टिसी हे उत्पादनं वापरलेत व त्याचे सुंदर रिझल्ट आम्हाला कळवलेत, याबद्दल मी कंपनीतर्फे आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद.